नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर अपंगांनी जे फॉर्म भरले होते दोन महिन्यापूर्वी ई रिक्षासाठी, त्यांची लिस्ट लागलेली आहे प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज. तर तुम्ही आपला नंबर लागला की नाही कसं चेक करायचं, तर ते आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. त्याच्यापूर्वी आमच्या चॅनलला असं महत्त्वपूर्ण व्हिडिओकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला लिंक ओपन करताच तुमच्यासमोर असा होम पेज ओपन होणार. होम पेज ओपन होताच तुम्हाला इथे सूचना पण दिलेली आहे आणि तीन ऑप्शन दिलेले आहे, ट्रॅक अप्लिकेशन, इन्स्ट्रक्शन आणि सी बेनिफिशियरी लिस्ट. तर तुम्हाला सी बेनिफिशियरी लिस्ट यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा नंबर लागलेला आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर पेज ओपन होताच तुम्हाला इथे सिलेक्ट डिव्हिजन यावर क्लिक करायचं आहे. इथे कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करा आणि त्यानंतर तुमची डिस्ट्रिक्ट कोणती येते ते सिलेक्ट करा. आता मी इथे नागपूर डिस्ट्रिक्ट घेते. तुमचं जे कोणतं डिस्ट्रिक्ट असेल ते सिलेक्ट करा. व्ह्यू यावर क्लिक करा. एकदा क्लिक केल्यानंतर येणार नाही, पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. दोनदा क्लिक केल्यानंतर काही क्षणात तुमच्यासमोर अशी लिस्ट ओपन होणार. इथे तुम्हाला तुमचे जे रजिस्ट्रेशन नंबर होतं ते, first name, middle name, last name, date of birth, age, gender, U D I D number आणि डिसॅबिलिटी. आणि इथे आता जे लिस्ट लागलेली आहे त्या लिस्टमध्ये असं दिसून येतं आहे की जे शंभर पर्सेंट अपंगत्व आहे त्याच लोकांचं लिस्टमध्ये नंबर लागलेला आहे. तुम्ही दुसऱ्याही जिल्ह्याची लिस्ट घ्याल तर त्यातही तुम्हाला तेच दिसणार की ज्यांचं हंड्रेड पर्सेंट आहे डिसॅबिलिटी त्यांनाच ई रिक्षा मिळालेला आहे. तर या याच्यात तुम्ही चेक करा तुमचा नंबर लाग आहे किंवा नाही. ते झाल्यानंतर करून घेऊ आणि बॅक टू होमवर क्लिक करा. जर तुमचा लागला नसेल नंबर तर ट्रॅक अप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करा. इथे तुमचा अप्लिकेशन नंबर टाका, मोबाईल नंबर टाका आणि तुमचं स्टेटस ट्रॅक करा आणि तुम्हाला स्टेटस पेंडिंग दिसणार, म्हणजे तुमची आताही अप्लिकेशन पेंडिंग आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.